नमस्कार, Colaba News 24 मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपल्यासोबत मकरंद नार्वेकर आहेत आणि मुंबईमध्ये सध्या एक गोष्ट खूप म्हणजे त्याची खूप चर्चा होते, ती म्हणजे कन्जेशन टॅक्स. त्याच्यावर त्यांच्यावर बरेच आरोप प्रत्यारोप सुद्धा झालेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा कन्जेशन टॅक्स नेमका आहे काय आणि ते या संकल्पनेला कसं मांडतात, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, नेमका हा कन्जेशन टॅक्स आहे काय आणि एवढे आरोप प्रत्यारोप का झाले तुमचं, तुम्हाला काय वाटतं?
कन्जेशन टॅक्स हा काय ह्या देशात किंवा ह्या वर्ल्डमधला नवीन प्रकार नाही आहे. आज जर तुम्ही सिंगापूरमध्ये बघितलं, आज जर तुम्ही कोणत्याही मेट्रोमध्ये बघितलं, फर्स्ट वर्ल्ड कंट्रीमध्ये असो, कोणत्याही डेव्हलप्ड मेट्रोमध्ये जिथे ट्रॅफिकची कोंडी होते, जिथे लोकांना पर्यायी पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे, त्या त्या ठिकाणी लोकांना पब्लिक ट्रान्सपोर्ट हे वापरण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी. आणि आज एकटा माणूस गाडी घेऊन जात असेल तर इंधनाचा वेस्टेज, ट्रान्सपोर्टेशनची कोंडी, बाकी पॉल्युशनचा विषय निर्माण होतो. तर ते न करता पब्लिक ट्रान्सपोर्टवर लोकांचा कल जावा याच्यासाठी लोकांना कन्जेशन टॅक्स त्या त्या ठिकाणी, मग ते सरसकट कुठच्याही एरियामध्ये कुलाबा, संपूर्ण कुलाब्याचा विषय येत नाही किंवा संपूर्ण बँड्राचा विषय येत नाही. तर हा विषय आहे रोड्स मायक्रो लेवलला जाऊन प्रत्येक रस्त्यावर आयडेंटिफाय करून, जसं उदाहरण द्यायचं झालं तर तुमचा फोर्ट फाउंटन एरिया आहे, तिकडचे काही रस्ते आहेत किंवा गेटवे ऑफ इंडियाकडचे रस्ते आहेत, लिंकिंग रोड आहे, असे जे रस्ते आहेत मुंबईत, त्या रस्त्यांना आज प्रत्येक रस्त्यावर CCTV कॅमेरे आहेत. ह्या कॅमेराजना जर आपण एनेबल केलं आणि ह्या कॅमेराजना AI enable केलं तर आपण त्या वेळेत की सुमारे आज fort fountain area CBD असल्यामुळे सकाळी 10 ते संध्याकाळी 5 जी पण गाडी ह्या रस्त्यावरून येते प्रायव्हेट व्हेकल, त्या प्रायव्हेट व्हेकलला एक्स अमाऊंटचा कर आकारला जाणार. मग ते it is automated AI based असल्यामुळे ते जसं तुम्ही टोलमधून गाडी गेली की ऑटोमॅटिकली चार्ज होतं. त्यात हे जे आता आपण ह्याच्यात चर्चा करतोय हे सगळं बाकीच्या देशांमध्ये चालू आहे. आणि आज जर नेदरलँड सारखी कंट्री त्यांचं ट्रॅफिक मॅनेज करू शकते आणि लोकांना पूर्णपणे सायकल ओरिएंटेड ते होऊ शकतात, तर माझ्या मते मुंबईमध्ये अशा प्रकारचं एक एक्सपेरिमेंटल बेसिसवर प्रायोगिक तत्वावर कन्जेशन टॅक्स चालू करणं काही हरकत नाही.
तुमच्यावर असा आरोप होतो, आदित्य ठाकरेंनी असा आरोप केला आहे की तुम्ही मुंबई म्हणजे गिळंकृत करण्याचं तुमचं काम सुरू आहे, राहुल नार्वेकरांच्या माध्यमातून हे सगळं राबवलं जातं, असा एक अजेंडा आहे तुमचा.
काय आहे, ज्याला कावीळ झाली असते त्याला पूर्ण जग पिवळं दिसतं.
आज 40 वर्ष आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुंबईला लुटण्याचं काम केलेलं आहे. आज महानगरपालिका त्यांच्या कंट्रोलमध्ये 40 वर्ष होती. त्या 40 वर्षात रस्त्याची अवस्था काय झाली आहे, ड्रेनेजची अवस्था काय झाली आहे, महानगरपालिकेच्या शाळांची अवस्था काय झाली आहे, याचा जर त्यांनी एक आत्मपरीक्षण केलं तर त्यांना समजून येईल की त्यांनी जे पाप केलेलं आहे त्या पापाचं प्रायश्चित आता करण्याची वेळ आलेली आहे. आणि आपण कालच्या निवडणुकीच्या ग्रामीण भागांमधले झेडपीच्या निवडणुकीत हे बघितलंच आहे. तसं ज्या रोडवर किती ट्रॅफिक आहे आणि कोणत्या वेळेला ट्रॅफिक तो आहे त्याच्यावर निश्चित केलं पाहिजे.
तर आपण जर एकंदरीत पाहिलं तर हे होते मकरंद नार्वेकर आणि त्यांनी स्पष्ट सांगितले की वाहतूक कोंडीसारखा मुद्दा असेल किंवा प्रदूषणासारखा मुद्दा असेल, या सगळ्या गोष्टींना टॅकल करण्यासाठी या कंजेशन टॅक्सची सध्या गरज आहे असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. अजून तरी हा प्रस्ताव फक्त पारित झालेला नाही, प्रस्ताव त्यांनी महापालिकेसमोर मांडलेला आहे. पुढे काय उत्तर येतं हे बघणं आता सध्या अपेक्षित असणार आहे. मी सिद्धेश भंडारे, Colaba news 24.